नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचं नाव आहे चकवा घाटात अडकलेली एक रात्र. पण भयकथा सुरू करण्याआधी एक महत्त्वाचं, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. सोबतच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा अजून कोणत्या भयकथा तुम्हाला ऐकायला आवडतील हे कमेंटमध्ये सांगायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. त्या दिवशी संध्याकाळपासूनच आकाश जड झालं होतं. काळसर ढग, अधूनमधून चमकणारी वीज आणि दमट हवा. अनिरुद्ध देशमुख गाडी चालवत होता. बाजूला पत्नी माधुरी आणि मागे त्यांची दोन मुलं, बारा वर्षांचा ओमकार आणि आठ वर्षांची ईशा. कोल्हापूरहून ते कोकणात गावाकडे निघाले होते. दिवसा निघायचं ठरलं होतं, पण कामामुळे उशीर झाला. हा आंबा घाट फार विचित्र वाटतोय रे, माधुरीने हळू आवाजात म्हटलं. तू उगाचच घाबरतेस, अनिरुद्ध म्हणाला. पण सोबत त्याच्याही मनात अस्वस्थता होतीच. मोबाईल नेटवर्क आधीच गेलं होतं. रेडिओवर फक्त खडखड असा आवाज येत होता. घाटात शिरताच रस्ता अरुंद झाला. दोन्ही बाजूनी घनदाट जंगल, मोठमोठी झाडं आणि त्यावरून लोंबकळणाऱ्या वेली. जणू काही अंधार ही रात्र स्वतः जिवंत होती. ईशा अचानक म्हणाली, बाबा, झाडं हलतायत का? अनिरुद्ध आरशातून पाहतो. वारा तर नव्हताच, तरीही झाडांच्या सावल्या हालचाल करत होत्या. पहिलं वळण ओलांडलं, दुसरं, तिसरं, आणि अचानक समोर रस्त्याच्या मधोमध एक म्हातारी उभी होती. पांढऱ्या केसांची, फाटकी हिरवी साडी नेसलेली. चेहरा मात्र पूर्ण दिसत नव्हता. अनिरुद्धने जोरात ब्रेक दाबला. काय झालं? ओमकार जागा झाला होता. म्हातारी काठी टेकवत म्हणाली, माझं घर वर आहे, थोडं सोडाल का मला? माधुरीच्या अंगावर काटाच आला. अनिरुद्ध, नको, इथं कुणाचं घर असेल असं वाटत नाही. पण अनिरुद्धने गाडी पुढे घेतली. म्हातारी मागच्या सीटवर बसली.
आणि अचानक गाडीत थंडी पसरली. ईशाने आईचा हात घट्ट धरला. आई, ह्याची श्वास घेत नाहीये. माधुरी मागे पाहते तर काय, म्हातारीची छाती हलत नव्हती. गाडी पुढे जात राहिली. पाच मिनिटं, दहा मिनिटं, पण रस्ता काही बदलत नव्हता. तेच वळण, तेच दगड आणि तीच झाडी. हे आपण आधी पाहिलंय, ओंकार घाबरून म्हणाला. अनिरुद्धला आता घाम फुटला होता. त्याने स्पीड वाढवला, पण गाडी जणू रस्त्याला चिकटली होती. म्हातारी हळूच हसली. तो हसण्याचा आवाज जणू अनेक आवाज एकत्र आल्यासारखा होता. इथून बाहेर जायचं नाही, ती म्हातारी बोलू लागली. रात्री घाटात आलेल्यांना चकवा लागतो. म्हातारीचं बोलणं संपताच गाडी अचानक बंद पडली. लाईट्स विझल्या आणि सगळीकडे अंधार पसरला. फक्त झाडातून येणारा कुजबुजणारा आवाज, परत फिरा, परत फिरा. आणि हे ऐकून ईशा जोरात रडू लागली. अनिरुद्ध घाईघाईने गाडीतून उतरला. बोनट उघडलं, पण इंजिन गायब होतं. फक्त काळा रिकामा खड्डा होता. माधुरी जोरात किंचाळली, कारण मागच्या सीटवरची म्हातारी गायब झाली होती. पण तिच्या ओल्या पावलांचे ठसे गाडीत होते आणि ते पुढे जंगलात जात होते. ओंकार म्हणाला, बाबा, झाडांमध्ये लोक उभे आहेत. ओंकारचं बोलणं ऐकून अनिरुद्धने पटकन त्या बाजूला पाहिलं तर खरंच सावल्यांसारखी माणसं, डोळे चमकणारे पण चेहरे रिकामे. हे सगळं काय होतंय अनिरुद्धला कळेनासं झालं. इतक्यात एक आवाज घुमला, आम्ही सगळे इथेच अडकलो आहोत. माधुरीने देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली. हळूहळू सावल्या मागे सरकू लागल्या. एक वारा सुटला आणि दाट धुकं असं पसरलं आणि अचानक गाडी आपोआप सुरू झाली. अनिरुद्धने क्षणाचाही विचार न करता गाडी पुढे घेतली. धुकं विरलं आणि समोर मुख्य रस्ता होता. पहाटेचे पाच वाजले होते. ते थेट गावात पोहोचले. गावातल्या एका जुन्या चहाच्या टपरीवर अनिरुद्धने सगळं काही सांगितलं. म्हातारा चहावाला गंभीरपणे म्हणाला, अंबा घाटात तीस वर्षांपूर्वी दरड कोसळून एक बस खोल दरीत पडली होती. त्या बसमधले लोक अजूनही वाट पाहतायत. जे त्यांना दिसतात त्यांना चकवा लावतात. माधुरीने ईशाकडे पाहिलं. ईशा म्हणाली, आई, आजी म्हणत होती आम्हालाही इथंच थांबावं लागणार आहे म्हणून. त्या क्षणी अनिरुद्धच्या लक्षात आलं, गाडीच्या काचांवर अजूनही हिरव्या साडीचा ओला हाताचा ठसा होता. या गोष्टीला तीन दिवस उलटून गेले होते, पण देशमुख कुटुंबासाठी ती रात्र अजूनही संपली नव्हती.
अनिरुद्ध रोज पहाटे दचकून उठत होता. स्वप्नात तोच घाट, तीच वळणं आणि हिरव्या साडीची सावली त्याला हाताने बोलवत होती. ये, परत ये, असं म्हणून साद घालत होती. माधुरीला जाणवत होतं की काहीतरी अजून त्यांच्या मागे लागलंय. ईशा मात्र सर्वात जास्त बदलली होती. ती पूर्वी खूप बोलकी होती, पण आता एकटीच बसून खिडकीबाहेर पाहायची आणि मध्येच कुजबुजायची काहीतरी. त्या आजीला रस्ता सापडत नाहीये, त्या आजीला रस्ता दाखवा, असं काहीतरी कुजबुजायची. एका रात्री माधुरीला पाहण्यासाठी उठल्यावर अंगणात ओल्या पावलांचे ठसे दिसले. ते थेट घराच्या मागच्या दारापर्यंत येऊन थांबले होते. दार उघडं होतं. अनिरुद्ध, अनिरुद्ध, तिने घाबरून हाक मारली. तो बाहेर आला, पण अंगण रिकामं होतं आणि ठसे सुद्धा गायब होते. पण हवेत अजूनही ओलसरपणा, एक कुजलेला वास होता. दुसऱ्या दिवशी अनिरुद्ध गावातल्या मंदिरात गेला. तिथे जुना पुजारी बसला होता, भास्कर गुरव. हे सगळं ऐकल्यावर तो गंभीर झाला. तुम्ही घाटातून बाहेर आलात, पण घाट तुमच्या बरोबर आलाय, तो अगदी शांत स्वरात म्हणाला. म्हणजे काय? अनिरुद्धने विचारले. त्यावर ते परत बोलू लागले. चकवा एकदाच लागत नाही. ज्यांनी त्याला पाहिलं त्यांना तो परत परत बोलावतो. अनिरुद्धच्या गोळ्यात गुरुवांचं बोलणं घोळत होतं. त्या रात्री ईशाला ताप भरला होता. ती बडबड करत होती. बाबा, बस खूप खोल गेलीये, सगळे ओरडतायत, आजी म्हणतेय मला घरी जायचंय. ईशाची ही अवस्था बघून माधुरी रडायला लागली. पुजाऱ्याने सांगितलं, त्या घाटात अडकलेले आत्मे अजून मुक्त नाहीयेत. त्यांना कुणीतरी परत आठवण करून द्यावी लागतील. म्हणजे? अनिरुद्धचा आवाज थरथरला. म्हणजे तुम्हाला त्या घाटात पुन्हा जावं लागेल. त्या शब्दांनी मात्र आजूबाजूला शांतताच पसरली. दोन दिवसांनी अनिरुद्ध आणि माधुरी रात्रीच निघाले. यावेळी मुले घरीच राहिली. अंबाघाट, तोच रस्ता, तोच अंधार. पण यावेळी गाडीमध्ये रेडिओ आपोआप सुरू झाला. जुन्या मराठी गाण्यांचा आवाज आणि अचानक ब्रेक लागल्याचा कर्कश आवाज आणि लोकांची जोरदार किंकाळी. ही बस आहे, माधुरी कुजबुजली. त्यांनी समोर दरीकडे पाहिलं तर धुक्यातून एक जुनी बस दिसत होती. मोडकी, गंजलेली आणि तिच्या भोवती उभे होते तेच सावलीचे लोक. हिरव्या साडीची म्हातारी पुढे आली. तुम्ही आलात? तुम्ही विसरला नाही ना आम्हाला?
अनिरुद्धने हात जोडले आणि म्हणाला, तुम्हाला मुक्ती हवी आहे ना? यावर ती हसली, पण त्या हसण्यात वेदना होती. फक्त आमची गोष्ट सांग. जोपर्यंत कुणी हटवतं तोपर्यंत आम्ही हरवत नाही. तेवढ्यात जोराचा वारा सुटला. सावल्या विरू लागल्या. बस धुक्यात विरून गेली. म्हातारी शेवटची म्हणाली, आता चकवा संपला. आणि गाडीचा लाईट पुन्हा उजळला. रस्ता मोकळा झाला. घरी परतल्यावर पाहिलं तर ईशाचा तापही उतरला होता. ती हसत होती आणि हसत हसत म्हणाली, आजी घरी गेली, आई सांग ना. पण अनिरुद्धला आजही कधी कधी रात्री घाटात जाणाऱ्या गाड्यांचा आवाज ऐकू येतो आणि आरशात क्षणभर हिरव्या साडीची सावलीही कधी कधी दिसते. जणू ती अजूनही पाहते की कोण पुढचा येतोय. अनिरुद्धला समजतच नव्हतं की हे त्याच्यासोबत का होतंय. खरं तर ह्या सगळ्याची सुरुवात साल एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झाली होती. ती रात्र अमावस्येची होती. अंबाघाटातून जाणारी शेवटची एस टी बस कोल्हापूरहून निघाली होती. बसमध्ये सुमारे तीन प्रवासी होते. शेतकरी, एक नवविवाहित जोडपं, दोन लहान मुलं आणि हिरव्या साडीतली एक मध्यमवयीन बाई, सरस्वती पाटील. सरस्वती खिडकीजवळ बसली होती. तिचं गाव फक्त अर्ध्या तासांवर होतं. आज तरी वेळेवर पोहोचेन असं ती स्वतःशीच म्हणाली. पण घाटात शिरताच जोरदार मुसळधार पाऊस सुरू झाला. ड्रायव्हरने बसचा वेग कमी केला, कारण रस्ता निसरडा झाला होता. आणि अचानक एक जोराचा आवाज आला. डोंगरावरून मोठी दरड कोसळली. बसचा पुढचा भाग घसरला होता. ड्रायव्हरने अचानक ब्रेक मारला, पण थोडा उशीरच झाला होता. बस थेट दरीकडे झुकली. किंकाळ्या, देवांची नावं, मुलांचे रडणं. सरस्वतीने समोर बसलेल्या मुलीचा हात पकडला. घाबरू नकोस असं तिला म्हणाली आणि काही क्षणातच बस दरीत कोसळली. एक प्रचंड आवाज झाला आणि नंतर पूर्ण शांतता झाली. पावसाचा आवाजही जणू थांबला होता. सरस्वतीला शुद्ध आली तेव्हा ती अंधारातच होती. सगळं शरीर दुखत होतं. कुणी आहे का? तिने तशीच जखमी अवस्थेत हाक मारली. हळूहळू लोक उठू लागली, पण काही जखमी होते तर काही हलतच नव्हते. एक माणूस ओरडला, बस बस उलटी आहे. वर जाण्याचा रस्ता नव्हता, मोबाईल नव्हते, कोणी मदतीला येण्याची शक्यताही दिसत नव्हती. रात्र गडद होती, मुसळधार पाऊस होता आणि याच वातावरणात एक एक करून लोक शांत झाले. थंडी वाढली, जखमांमधून रक्त गेलं. पहाट येण्याआधीच सगळे प्राणगत झाले.
पण गोष्ट इथेच संपली नव्हती. सरस्वतीला जाणवलं की ती अजूनही उभी आहे. ती स्वतःकडेच पाहते आहे. तिचं शरीर बसमध्ये निश्चल पडलं होतं. हे काय आहे? अचानक धक्क्याने ती मागे सरकली. तेवढ्यात इतर प्रवासीही उठले. सगळ्यांचे चेहरे गोंधळलेले होते. आपण मेलोय का? कोणीतरी विचारलं. पण घाट शांत होता. कोण मदतीला आलं नाही. दिवस उजाडला, पण कुणालाच दिसत नव्हतं. हळूहळू त्यांना कळलं की ते अडकले होते, ना जिवंत ना मृत. दिवस गेले, महिने गेले, वर्ष उलटली. जो कोणी रात्री घाटातून गेला त्यांना हे लोक दिसू लागली. कधी म्हातारी, कधी अपघातग्रस्त शेतकरी, तर कधी लहान मुले. ते मदत मागायचे, आम्हाला घरी सोडा, घरी सोडा म्हणून विनंत्या करायचे. पण जो थांबला तो कधीच बाहेर गेला नाही. हाच होता तो चकवा. बऱ्याच वर्षांनी एका रात्री एक कार घाटात शिरली. आत एक लहान मुलगी होती, ईशा. सरस्वतीने तिला पाहिलं आणि पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर आशा दिसली. ही मला ऐकू शकते, ती हळूच म्हणाली. कार पुढे गेली आणि चकव्याचा खेळ पुन्हा सुरू झाला. कारण ईशाच होती चकव्याची खरी वारसदार. आता ती कशी बरं? त्या दिवशी ईशा शाळेतून लवकर घरी आली होती. आई बाबा दोघेही घरात होते, पण तिला काहीतरी वेगळंच जाणवत होतं. घर शांत होतं, अतिशय शांत. ती खोलीत गेली आणि खिडकीजवळ उभी राहिली. बाहेर रस्ता दिसत होता आणि त्या रस्त्यावरून एका क्षणासाठी अंबा घाटाचा वळणदार रस्ता दिसला. ईशाने डोळे चोळले, पण ते दृश्य गेलं नाही. तिला आता आवाज ऐकू येऊ लागले. किंचाळ्या, ब्रेकचा आवाज आणि कोणीतरी म्हणत होतं, ईशा, आम्हाला दिसतेस तू आणि तुलाही आम्ही दिसतो. आणि अचानक ती मागे सरकली. तेवढ्यात तिच्या पाठीमागे एक ओळखीचा आवाज आला, घाबरू नकोस बाळा. आणि ती वळली तर हिरव्या साडीतली ती सरस्वती आजी उभी होती. तू तू मेलीस ना? ईशाने घाबरून विचारलं. आजी हसली, पण ते हसणं थंड होतं. बाळा, आम्ही सगळेच मेलोय, पण तू आम्हाला ऐकू शकतेस आणि हे सगळ्यांनाच जमत नाही बरं का. त्या रात्रीपासून ईशा बदलली. ती आरशात पाहायची आणि आरशात तिच्या मागे तिला सावल्या दिसायच्या. ती झोपली तरी स्वप्नात घाटच दिसायचा. कधी बस, कधी दरी, कधी ओले पाय, कधी हिरव्या साडीतली सरस्वती आजी. एका रात्री तिने आईला विचारलं, आई, माणसं मेल्यावर कुठे जातात ग? माधुरी घाबरली आणि म्हणाली, ईशा, असं का विचारतेस बाळा? त्यावर ईशा हळूच म्हणाली, काही जण जातच नाहीत ग आई. हे ऐकून माधुरीला धस्सच झालं.
दुसऱ्या दिवशी गावात अपघात झाला. एक मोटारसायकल घाटात घसरली. त्या रात्री ईशा झोपेतून उठली. तिच्या पायाखालून ओल्या पावलांचे ठसे बाहेर जात होते. ती त्यांच्या मागे गेली. अंगण, रस्ता आणि अचानक अंबा घाट. पण ती एकटी नव्हती. आजूबाजूला उभे होते ते सगळे बसमधले प्रवासी, रिकामे डोळे आणि शांत चेहऱ्यांनी. सरस्वती आजी पुढे आली आणि म्हणाली, आता तुझी वेळ आली आहे. ईशाने विचारले, कशासाठी? चकव्याला कुणीतरी पाहिजे जो जिवंत आणि मृत यांच्यामध्ये उभा राहील, जो लोकांना दिसेल आणि इथे घेऊन येईल. हे ऐकून ईशाच्या डोळ्याला पाणी आलं. मी नाही आले तर? आजीचा चेहरा बदलला. मग आई बाबा परत येणार नाहीत. त्या क्षणी ईशानं पाहिलं की दरीत तिचे आई बाबा उभे आहेत. ते तिला हाक मारत होते आणि ईशा अचानक ओरडली, नको! आणि तिच्या हातात हिरव्या साडीचा पदर आला. एका क्षणात घाट शांत झाला. सकाळी अनिरुद्ध आणि माधुरी जागे झाले. ईशा त्यांच्या शेजारी झोपली होती. ईशाला हे सगळं स्वप्नच वाटत होतं. पण त्या दिवशी गावात चर्चा सुरू झाली. काल रात्री घाटात एक लहान मुलगी दिसली म्हण. लोकांना थांबायला सांगत होती. अनिरुद्धचा हात थरथरला. तो ईशाकडे पाहतो तर काय, ईशा विक्षिप्तपणे हसत होती. त्या हसण्यात सरस्वती आजीचं प्रतिबिंब दिसत होतं आणि दूर कुठेतरी अंबाघाटात चकवा पुन्हा उभा राहिलाय की काय असं वाटत होतं. त्या दिवशी सकाळपासूनच ईशा पूर्ण बदलली होती. ती हसत होती, बोलत होती, पण डोळ्यात काहीतरी परकं होतं. अनिरुद्धला जाणवत होतं, घाट संपला नव्हता. घाटातला तो चकवा तिथेच नव्हता संपला, तर तो घरापर्यंत आला होता. एका रात्री पावसाचा आवाज सुरू झाला आणि तोच आवाज जो अपघाताच्या रात्री होता. अचानक वीज चमकली. क्षणभरासाठी घराच्या भिंतीवर बसची सावली उमटली. माधुरीने डोळे घट्ट मिटले. अनिरुद्ध, मला भीती वाटते. तेवढ्यात ईशा हळूच म्हणाली, आई, आज परत जायचंय आपल्याला. अनिरुद्ध म्हणाला, ईशा, काय बोलतेस बाळा? कुठे जायचंय आपल्याला? ईशा त्याच्याकडे पाहत म्हणाली, घाटात. त्या क्षणी घराचं दार आपोआप उघडलं. थंड वारा आत शिरला आणि वाऱ्यासोबत एक कुजबूज आली. चला आता वेळ झालीय.
आणि यासोबतच ते तिघेही पुन्हा त्या रस्त्यावर आले. तोच अंधार, तोच वास आणि तोच चकवा. यावेळी सावल्या लपून नव्हत्या, तर त्या स्पष्ट दिसत होत्या. बस, दरी आणि सगळे प्रवासी. सरस्वती आजी पुढेच होती. ईशा, आता तुझी निवड आहे. माधुरी रडू लागली आणि विचारली, कसली निवड? एक आत्मा राहतो म्हणजे बाकी सगळ्यांना मुक्ती मिळते. हे ऐकून अनिरुद्ध हादरलाच. नाही, माझी मुलगी नाही, माझ्या मुलीसोबत असं मी होऊ देणार नाही. पण ईशा पुढे सरकली. मी जर राहिले तर कोणालाही इजा होणार नाही ना, ती म्हणाली. यावर सरस्वती आजीने मान हलवली. हो, चकवा संपेल. त्यावर ईशाने आईबाबांकडे पाहिलं आणि पहिल्यांदाच ती पूर्णपणे मुलीसारखी दिसली. आई, बाबा, तुम्ही सुरक्षित राहाल, मला एवढंच हवंय. ईशाचं हे बोलणं ऐकून माधुरी जोरात किंचाळली. नको ईशा, आम्ही तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. पण ईशा विचित्र हसतच होती. ते हसणं एकदम विक्षिप्त आणि शांत होतं. तुम्ही तरी जगाल. ती हळूच दरीकडे गेली. सावल्या मागे सरकल्या. हवा थांबली आणि ईशाने शेवटचं मागे वळून पाहिलं. आता कोणीही थांबणार नाही. आणि ती अंधारात विरली आणि हे सगळं त्या घाटात तिथेच शांत झालं. पुढचा दिवस घाट मोकळा होता. पहिल्यांदाच ना धुकं, ना सावल्या, ना कुजबूज. सरकारच्या नोंदीत आलं, अंबा घाटातील अपघातांची संख्या अचानक शून्यावर आली आहे. लोक बोलू लागले की चकवा संपला. पण काही महिन्यांनी अनिरुद्ध आणि माधुरी घाटाजवळच्या एका मंदिरात गेले. दुरून एक लहान मुलगी दिसली. ती रस्त्याच्या कडेला उभी होती, पांढऱ्या ड्रेसमध्ये. अनिरुद्धचा श्वास थांबला. ती मुलगी वळली आणि हसली. तोच हसरा चेहरा, पण डोळ्यात हिरव्या साडीची सावली. मुलगी हळूच म्हणाली, रस्ता नीट बघून जा, रात्रीचा प्रवास धोक्याचा असतो. आणि क्षणात गायब झाली. चकवा संपला नव्हता, तो फक्त रूप बदलून उभा होता. आणि आजही जर तुम्ही रात्री घाटातून जात असाल आणि एखादी लहान मुलगी लिफ्ट मागत असेल तर अजिबात थांबू नका. ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. bhaykatha आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.